नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राजू सर, मिशन नवोदय सैनिकी स्कूल आणि स्कॉलरशिपमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संख्यांचा चढता क्रम व उतरता क्रम याच्याबद्दल माहिती बघणार आहे. स्वाध्याय क्रमांक 6.1 हा स्वाध्याय आपण काय करणार आज मुलांच्याकडे सोडून घेणार आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओला काय करूया, सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला काय बघा, योग्य चढता क्रम कोणता किंवा योग्य चढता क्रम लावा अशा पद्धतीनं प्रश्न आहे. आता याच्यामध्ये काय पाहिजे, लहानाकडून मोठ्याकडे काय पाहिजे, चढता क्रम पाहिजे, मोठ्याकडून लहानाकडे नव्हे. आता मला याच्यामध्ये असं सांगायचं आहे की चढता क्रम आणि उतरता क्रम याच्यामध्ये तुम्हाला संख्या काय करता आल्या पाहिजेत, मोजता आल्या पाहिजेत. मग एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लाख, दशलाख, कोटी, दश कोटी, अब्ज, खर्व, निकर्व, पद्य, भूमी, शंकू, संख्या मोजता आल्या पाहिजे. पहिल्यांदा किती घरं सोडून स्वल्पविराम, 3 घरं, 3 घरं जाडून स्वल्पविराम. मग आता याच्यामध्ये आपल्याला एक दुसरी गोष्ट माहीत पाहिजे, पहिल्यांदा 3 घरं सोडून येतात आणि प्रत्येक वेळी 2-2 घरं सोडून स्वल्पविराम येतो. 3 घरं, 3 घरं, 3 घरं. आता इथं पण 3 घरं, 3 घरं, 3 घरं, 3 घरं, इथं सुद्धा 3 घरं, 3 घरं, 3 घरं, 3 घरं, 3 घरं सोडून 2, 3 घरं सोडून 2, 3 घरं सोडून 2, 3 घरं सोडून 2. मग प्रत्येक वेळी 2 2 2 राहील. मग शेवटी कसं राहील, एक पण राहू शकते, काय सांगता येत नाही. आता याच्यामध्ये एक दुसरी गोष्ट, काही संख्या 5 अंकी देतात एकसारख्या दिसणाऱ्या, परंतु त्याच्यामध्ये चुकून 6 अंकी अंक काय केला जातो, घातला जातो. ते एक व्यवस्थित बघायचं. 6 अंकी देतील आणि कदाचित त्याच्यात 5 अंकी घालतील, एखादा 6 अंकी देतील आणि त्यात 7 अंकी घालतील. त्यामुळे चढता क्रम उतरता क्रमला व्यवस्थित काय करायचं, ती संख्या स्वल्पविराम देऊन बघा. आता चढता क्रम म्हणजे लहानाकडून 10,101 आणि 10,100 याच्यापेक्षाही लहान आले म्हणजे हा उतरता क्रम लागत गेला. पर्याय काय झाला, कटला. आता पर्याय क्रमांक 2 बघा, 60,666, बरोबर, 60,666 आणि इथं दिला 66,066, म्हणजे याच्यापेक्षा ही मोठी आली. मग याच्यापेक्षा ही मोठी आली पाहिजे. मग कसं 66,660, मग याच्यापेक्षा ही मोठी झाली 66,666, म्हणजे हा चढता क्रम काय करतोय, कुठंतरी जुळतोय. आता तरी पण पुढच्या संख्या बघूया, 22,022, 22,220, बरोबर, म्हणजे कुठंतरी जुळतंय, याच्यापेक्षा चढता लागला, परंतु 22,202 याच्यापेक्षाही लहान आली, म्हणून हा सुद्धा पर्याय काय झाला, कटला. पुन्हा बघा 44,400, 44,400 44,040 याच्यापेक्षाही लहान आली ना, म्हणजे हा सुद्धा पर्याय काय झाला, कटला. इथं बाकीच्यामध्ये काय दाखवलंय, उतरता क्रम दाखवलाय आणि याच्यामध्ये चढता क्रम, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे.
प्रश्न क्रमांक 2 काय आहे बघा, 88,758 स्वल्पविराम 88,587 स्वल्पविराम 88,875 स्वल्पविराम 88,578 या संख्या उत्तरत्या क्रमाने लिहिल्यास, उत्तरत्या क्रमाने सांगितलंय हा, उत्तरत्या क्रमाने लिहिल्यास तिसऱ्या क्रमांकावरील संख्या कोणती? तिसऱ्या क्रमांकावरील संख्या आपल्याला काय करायची, काढायची आहे. उत्तरत्या क्रमावर म्हटल्यानंतर पहिल्यांदा मोठी येणार आणि मग लहान लहान लहान. मग याच्यामध्ये मी तुम्हाला अगोदर सांगितलंय 5 अंकी दिली तर 6 अंकी घालू शकतात, 6 अंकी दिली तर 5 अंकी घालू शकतात. पहिल्यांदा संख्या सगळ्या 5 अंकी आहेत का बघा, आहेत. कुठलीही संख्या 6 अंकी किंवा 4 अंकी किंवा 7 अंकी नाही रणवीर. आता काय करायचं, तिसऱ्या क्रमांकावर म्हणजे मध्यभागी येणारी संख्या 5 पैकी आपल्याला काय करायची आहे, काढायची आहे. मग 88,000 88,000 88,000 88,000 सगळ्यात मोठी पहिल्यांदा घेऊया. 88,700 88,500 88,000 88,800 88,500 म्हणजे 88,875 म्हणजे 88,875 सर्वात मोठी. ही कट झाली, कट मारली. आता 88,700 दुसरी येईल बघा, बरोबर का? 88,758 ही दुसरी आली. पुन्हा बघा 88,500 आणि 88,500. आता आपण शोधा 87 आहे इथं आणि इथं किती आहे, 78 आहे. मग कुठले येणार, 87 येणार. मग 88,587. पुन्हा बघा 88,500. संख्या झाल्या का सगळ्या? आपण चुकू नये म्हणून संख्या काय घेतल्या, खोडून घेतल्या. पेपरला देखील तुम्ही अशा पद्धतीने करू शकताय. आता तिसऱ्या क्रमांकावर त्यांनी सांगितलंय उत्तरत्या क्रमाने तिसऱ्या क्रमांक, म्हणून खायनावर जायचं नाही, उत्तरता क्रम असा लावून घेतलाय म्हणल्यावर तिसरा क्रमांक सुद्धा कुठला येणार, खालून येणार. मग खालून तिसरा क्रमांक कुठले येणार रे, 88,000, म्हणजे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3 मध्ये काय आहे बघा, योग्य संख्या लिहा. 3 बॉक्स आहेत, त्याच्यामधली एक योग्य संख्या योग्य जी येते ती लिहायची आहे. मग 23,25,929 प्रश्नचिन्ह दुसऱ्या कॉलममध्ये. तिसऱ्यामध्ये काय दिले, 23,35,929. मग आता आपल्याला काय करायचं आहे, या दोन्हींच्या मध्यभागी बसणारी संख्या काय करायची आहे, आपल्याला शोधायची आहे. मग आता बघा 23 लक्ष म्हणजे लाख आलं, इथं लक्षात ठेवा, इथं लक्ष म्हणजे काय येतं, लाख, बरोबर ना, लक्ष म्हणजे लाख येतं. मग 23,25,929 म्हणजे याच्या पुढची पाहिजे आणि याच्या आतली पाहिजे. मग आता 23 लक्ष ही 24 त्याच्या पुढे गेली, इथं पण 23 आहे, म्हणजे हा पर्याय काय झाला, कटला.
आता पुन्हा बघा, या तीन पर्यायावर विचार करूया. मग 23,25,900 पेक्षा 23,25,000 पेक्षा मोठी पाहिजे, म्हणजे मोठी आहे. मग इथं काय सांगितलं 35,000 आणि इथं 36,000 आहे, म्हणजे ह्याच्यापेक्षा सुद्धा पुढे गेले. म्हणजे हा सुद्धा काय झाला पर्याय कटला, कारण आपल्याला याच्या पाठीमागची पाहिजे आणि याच्या पुढची पाहिजे. मग 23 25, मग इथं 23 25 आहे, म्हणजे याच्या पुढची आता आपल्याला पाहिजे. 199, इथं 919 दिले, मग आणि इथं 199 दिले, म्हणजे याच्या सुद्धा ही काय आली पाठीमागची आली, म्हणजे हा सुद्धा काय झाला पर्याय कटला. म्हणून पर्याय क्रमांक 1 याचं. प्रश्न क्रमांक 4 काय आहे बघा, जो 2020 साली विचारला गेलेला आहे. 32,976, 23,976, 32,996, 23,796 या संख्या चढत्या क्रमाने लावल्यास पहिल्या व शेवटच्या संख्यांची बेरीज किती? चढत्या क्रमाने आपण लावायचे आहे, पहिल्यांदा लहान येईल आणि नंतर शेवटी मोठी. मग आता बघा 32 23 32 23, 23,976, 23,700, म्हणजे कुठली येणार आला पहिल्यांदा 23,796, कट मारा अशा पद्धतीनं, त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी 23,976, ती पण कट मारली म्हणजे चुकणार नाही आपलं. 32,900, 32,700 म्हणजे 32,796, ती पण कट मारली. पुन्हा काय सांगितलं बघा 32,976. आता ह्याची काय कट मारा शेवटी राहिलेले, चढत्या क्रमाने लावल्या, चढत्या क्रमाने लावल्या, जशा सांगितल्या तशा लावल्या, आपण चढत्या क्रमाने काय केलो लावत गेलो, लावल्या व पहिल्या व शेवटच्या, म्हणजे पहिली ही आली व शेवटची ही आली, म्हणजे कितवी आली चौथी, शेवटची ही आली, यांची बेरीज किती? मग 32 मी घेतलं, ती मोठी आहे संख्या म्हणून ती पहिल्यांदा मांडून घेऊया. 32,976 अधिक बेरीज सांगितल्या म्हणून 6 9 7 म्हणजे 23,796, 6 आणि 6 12, 1200 1202, पुन्हा हातच्याला आला 1, 9 1 10, 10 आणि 7 17, 1700 7, हातच्याला आला 1, 9 1 10, 10 आणि 7 17, 1700 7. मग इथं 772 आहे, तिथं पण 772 आहे. मग पुन्हा इथं हातच्या आला का? हो. 2 आणि 3 5, 5 आणि 1 6, इथं 5 आहे तिथं 6 आहे. मग पर्याय कुठला जुळणार आहे? पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 5वा काय आहे बघा, 87,768, 85,392, 86,765, 84,271 या संख्या चढत्या क्रमाने लिहिल्यात. त्या मांडणीतील दुसऱ्या व तिसऱ्या संख्यामधील फरक किती? दुसरी व तिसरी संख्या घ्यायची आहे, परंतु त्यांनी काय सांगितले, चढता क्रम लावून, चढता क्रम लावल्यानंतर दुसऱ्या व तिसऱ्या क्रम म्हणजे लहानाकडून मोठ्याकडे जायला पाहिजे. 87,000, 85,000, 86,000, 84,000. मग पहिल्यांदा कुठले येणार? 84,271, 84,271 कट झाले. 86, 85, 87. मग 85,392. पुन्हा कुठले येणार? 87, 86, 86 येणार. 86,700. पुन्हा काय येणार? 87,068 लिहिली. आता काय सांगितलं, दुसरा नियम त्यांचा काय सांगतो, त्या मांडणीतील दुसऱ्या क्रमांकाची, म्हणजे ह्यो दुसरा क्रमांक व तिसऱ्या मांडणीतील ह्या तिसऱ्यातली संख्यामधील फरक किती. मग याच्यातले आणि याच्यातला फरक काढायचा, फरक काढायचा म्हणजे ही वरली आहे पाहिजे, मोठी आहे ती. 86,700 वजा 85 92. 5 मधून 2 गेले, 3 राहिले. 9 मधून 6 जात नाही म्हणून इथलाच आहे तो उसना घेतला. मग 16 मधून 9 गेले, राहिले किती? 7. 7 राहिले. 73 73 कुठं जुळतंय का? इथं एकाच ठिकाणी 73 जुळतंय. हाच पर्याय येणार मग, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे याचं. प्रश्न क्रमांक 6 काय बघा, संख्या उत्तरत्या क्रमाने मांडल्यास शेवटून दुसऱ्या व चौथ्या संख्यामधील फरक काढल्यास, दुसऱ्या व चौथ्या क्रमांकाचं घेऊन पहिला नियम आहे दुसऱ्या व चौथ्या संख्यामधील फरक काढायचा, आणि पुढचा नियम काय काढल्यास शतक स्थानी येणारा अंक कुठला, बरं दशक स्थानी, सॉरी दशक स्थानी येणारा अंक कोणता. मग चढत्या क्रमाने मांडून घेऊया पहिल्यांदा. 40, 41, 41, 42, 42, म्हणजे 42 106, 42 238. मग कुठं कशा क्रमाने मांडायचे आहेत? उत्तरत्या क्रमानं. उत्तरत्या क्रमाने मांडायचे म्हणजे पहिल्यांदा मोठी येणार आणि मग तिकडं लहान लहान. मग 42 238 पहिल्यांदा येणार, 42 238 कट करून घ्या. दुसरी घेतली
तिथं 41 238 आहे.
41 238 आहे का? सॉरी, 41 238 आहे म्हटल्यानंतर मग पहिल्यांदा ही मोठी येणार, बरोबर. मग किती येणार? 42 106. ही झाली पहिली. मग ही 41, ही 41 झाली, ही 41. मग 41 ही किती आहे? 41 किती आहे? 238. मग 2 नंबरला कोणती येणार आहे?
41 238.
260, 260.
260 ही झाली. मग 41 238, 41 238, मग पुन्हा ही पण कट मारली, बरोबर. मग 41 200 ही 273 येणार ना,
40.
हां 41 37 आणि ही 40 273. ओके, आता ही मांडून घेतली. व दुसऱ्या व चौथ्या संख्येमधील फरक, मग दुसरी ही आली, बरोबर, आणि चौथी कोणती आली, ही आली, यांच्यातील फरक काढायचा आहे आपणला. मग 41 260 कस 60 घेऊया का, हां बरोबर, हां, आणि वजा 37. आता याच्यातनं हे काय होत नाही, वजा होत नाही. मग काय करायला, इथलाच एक उसना घ्यायला पाहिजे. 10 मधून 7 गेले 3, इथलाच्या इथं परत दिला झाले 4, 6 मधून 4 गेले उरले 2. इथं आजच्या काय आपण घेतलेलं नाही, इथं नाही. 2 मधून 2 गेले 0, 1 मधून 1 गेला 0, 4 मधून 4 गेले 0. मग दशक स्थानचा अंक काढायचा आहे. मग एकक दशक म्हणजे दशक स्थानचा अंक कुठला येणार आहे रे, 2. म्हणून पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक 7 काय बघा, PQRS या संख्येमध्ये वापरलेला सर्वात मोठा अंक 6 आहे. 6 आहे. हा अंक प्रत्येकी एकदा संख्येत वापरला आहे, बाकीचे अंक अज्ञात आहेत. म्हणजे काय सांगितलं याच्यामध्ये, P म्हणजे डबल स्टार 6 स्टार, Q म्हणजे स्टार 6 डबल स्टार, R म्हणजे 6 ट्रिपल स्टार, S म्हणजे ट्रिपल स्टार 6. म्हणजे फक्त आपण इथं स्थानिक किंमत ठरवायची आहे. ही जी स्थानिक किंमत येणार 60, ही जी स्थानिक किंमत येणार 600, हिची स्थानिक किंमत येणार 6000 आणि हिची स्थानिक किंमत फक्त 6. मग जिची स्थानिक किंमत सगळ्यात मोठा तो डाव्या बाजूला येणार. सगळ्यात स्थानिक किंमत R, त्याच्यापेक्षा थोडीशी लहान कुठली येणार Q, याच्यापेक्षा ह्यो मोठा, याच्यापेक्षा हे, मग त्याच्यानंतर कुठली येणार P, आणि त्यानंतर कुठली येणार S. मग असा पर्याय जुळणारा पहिला पर्याय क्रमांक 1 हे. प्रश्न क्रमांक 8 काय बघा, मोरगाव, मोरवाडा, वडगाव आणि वानगाव या गावाच्या लोकसंख्या अनुक्रमे, अनुक्रमे म्हणजे क्रमाने 22,432, 22,412, 24,326 आणि 22,401 अशा आहेत. त्या चढत्या क्रमाने मांडल्यास क्रमांकावर कोणती संख्या येईल, दुसऱ्या क्रमांकावर कुठली संख्या आपण काढायची आहे. मग आता सगळ्यात मोठी, आता बघा पहिल्यांदा मोरगाव येणार, पहिलं मोरगाव, बघा नावं कशी सेम दिसतील आणि जम्बलिंग होतील असं दिलंय. दुसरं येणार मोरवाडा, अजून आपण मांडणी करायचं आहे. तिसरं येणार वडगाव, आणि चौथं येणार वानगाव. आता बघा 22,432 हिची आली. आता दुसरी कुठली येणार हिची? 22,000,
412.
हिची किती येणार? 24,000
324.
आणि याची किती येणार? 22,000. झालं आता हे बघा शौर्य 22,401. आता काय झालं, ह्या संख्या चढत्या क्रमाने मांडल्यास मग 22 22 24 22. मग आता इथं 22 4 आहे, 22 4 आहे, 22 4 आहे, 22,432, 22,401, 22,412. मग सगळ्यात लहान कुठली आली? ही. ह्याच्यापेक्षा थोडीशी मोठी 2, ही 3 आणि ही 4. म्हणजे ही याच्यापेक्षा थोडीशी ही मोठी, याच्यापेक्षा ही मोठी, याच्यापेक्षा ही मोठी. क्रमाने मांडलं दुसऱ्या क्रमांकावर कोणती संख्या येईल? मग दुसऱ्या क्रमांकावर कुठली संख्या आली रे? 22,400, पर्याय क्रमांक 2. प्रश्न बघा 99334, 99334, स्वल्पविराम बॉक्स चौकोन स्वल्पविराम 100 म्हणजे एकक दशक शतक हजार दश हजार लाख, लाखच ना, म्हणजे 1,00,945 या संख्या चढत्या क्रमाने लावल्यास चौकटीत पुढीलपैकी संख्या कोणती असं विचारलं. मग याच्यापेक्षा मोठी पाहिजे आणि याच्यापेक्षा लहान पाहिजे. मग इथं आपण जर बघितली 1,00,978 याच्या पुढची गेली ती, पर्याय कटला. 99,305, 99,341 म्हणजे याच्या मागची आली, पर्याय कटला. मग आता पुन्हा बघितलं 99,967, 99,221, 321, 99,321 ह्याच्यासुद्धा मागची आली, म्हणजे पर्याय काय झाला? कटला. म्हणजे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 10 काय आहे बघा, एकक दशक शतक हजार दश हजार लाख म्हणजे 3 घर सोडून 2 घर सोडून 9,09,090, 3 घर सोडून 2 घर 9,09,900. या विधानातील रिकाम्या चौकटीत कुठले पुढीलपैकी कुठलं चिन्ह येईल? या चिन्हाचे काय ते अट की इकडली संख्या मोठी, या चिन्हाची काय ते इकडली संख्या मोठी, या चिन्हाचं काय ते दोन्ही पण संख्या मोठ्या. आणि हे मराठीमध्ये विरामचिन्हामध्ये वापरले काकपद. एखादा या दोन्हीमधला शब्द जर लिहायचा राहिला तर आपण हे चिन्ह देऊ शकतोय. मग आता कोणतं चिन्ह येईल? याच्यापेक्षा ही मोठी आहे का रे, किंवा याच्यापेक्षा ही मोठी आहे का? कोणापेक्षा? याच्यापेक्षा. म्हणून पर्याय क्रमांक 1.